महत्व दिसलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
अ, गेल्या दोन दिवसापासून आपण या ठिकाणी मराठा समाजाच्या विविध मागण्यांसाठी आमरण उपोषणासाठी बसलेला आहात आणि आज आपली तब्येत खालावलेली होती. अ, तहसीलदार शेख साहेब आणि नायब तहसीलदार बदे साहेब यांनी वैद्यकीय टीम देखील या ठिकाणी तातडीनं बोलवली होती, तर आपण अ, उपचार देण्यासाठी नकार दिलेला आहे. अ, काय सांगाल याबाबत, आपली भूमिका काय आहे?
मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो, त्यांनी ताबडतोब मी अ, तीन मागण्या केल्या, त्या तिन्ही मागण्या मान्य कराव्या ही मी या आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो.
अ, याबाबत अ, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब यांचं काही बोलणं झालेलं आहे का त्यांची किंवा त्यांच्या टीमशी काही अ, तुमचं बोलणं झालेलं आहे का?
त्यांच्या अ, संपर्क त्यांचा संपर्क झालेला आहे. उद्याच्याला आदरणीय दादांच्या अ, जे शिष्टमंडळ त्याच्यामधला एक प्रतिनिधी या ठिकाणी येऊन भेट देणार आहे.
वकील साहेब, गेल्या दोन दिवसापासून या ठिकाणी उपोषण चालू आहे आणि अनेक वेगवेगळ्या समाजाचे अनेक लोक या ठिकाणी येऊन पाठिंबा देत आहेत, यामध्ये सहभाग घेत आहेत. अ, काय सांगाल आपण या भूमिकेबद्दल, या मागणीबद्दल?
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. गेले कालचा दिवस सकल मराठा समाजाचे आमचे मांडेगावचे सरपंच पंडित मिरगणे हे उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांच्या प्रमुख मागण्या तीन आहेत. आपण पाहिलंच असेल, बोर्डवर सुद्धा त्यांनी मागण्या लिहिलेल्या आहेत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा जो फोटो आहे तो प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये लावण्यात यावा. त्याच्यानंतर हैदराबाद गॅझेटच्या अनुषंगाने जो शासनाने जी आर काढलेला आहे त्याच्यात बार्शी तालुक्यातील बारा गावं येतात, त्या गावांना तात्काळ कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे. व आपण बघत असाल जात वैधता प्रमाणपत्राला किती अडचणी सरकार आणते, त्याबद्दल यांनी मागण्या घेऊन बसलेल्या आहेत. यांच्या मागण्याला पूर्ण महाराष्ट्रातील सकल मराठा समाजाचा पाठिंबा तर आहेच, बार्शीतील सकल मराठा समाज यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. आता आपण सकाळी पाहिलंच असेल की तहसीलदार साहेब येऊन गेले, त्यांनी सुद्धा जात पडताळणी समितीला फोन करून काही सूचना केल्या, परंतु आपण वारंवार सुद्धा मी या माध्यमातून सकल मराठा समाज महाराष्ट्राच्या बांधवांना सांगू इच्छितो इच्छितो की जी जात पडताळणी समिती आहे ते ओरिजिनल कागदपत्र पाहूनच या जो कुणबी दाखल्याचे जे व्हॅलिडिटी आहेत त्या सोडत आहेत. तरी माझी या माध्यमातून शासनाला सुद्धा विनंती आहे की आपण हैदराबाद गॅझेट जरी लागू केलेलं असलं तरी त्याच्यात किती किचकट प्रोसिजर तुम्ही आणून ठेवलेली आहे हे समोर दिसतच आहे. या किचकट ज्या प्रोसिजर आहेत त्या सुलभ व्हाव्यात आणि मराठा समाजाला लवकरात लवकर प्रमाणपत्र देण्यात यावं, व्हॅलिडिटी लवकरात लवकर देण्यात यावी व मराठा विद्या मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांचे होणारे नुकसान टाळावे.
आवाज येत नाही परत.
त्याच्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करण्यासाठी सकाळी तहसीलदार साहेब आलेच होते, आताही नायब तहसीलदार आलेले आहेत. आमची यांना सुद्धा विनंती आहे की आपणही या मागण्याचा तात्काळ लवकरात लवकर पाठपुरावा करावा व हे उपोषण कसं लवकरात लवकर सोडवता येईल याचा आम्ही देखील प्रयत्न करतो आहे आणि शासन स्तरावर देखील प्रयत्न आहे. परंतु आंदोलक ठाम आहेत, जोपर्यंत या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत हे आंदोलन काय मागं घेणार नाहीत अशी त्यांची भूमिका आहे.
अ, मनोजदादा जरांगे पाटलांच्या शिष्टमंडळामधील काही प्रतिनिधी उद्या आंदोलनाला भेट देण्यासाठी येणार आहेत, तर नेमकं भेट देऊन काही अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहेत की फक्त भेट देणार आहेत? त्यातून काही अ, पुढे निष्पन्न होईल का, असं काही वाटतंय का तुम्हाला?
बरोबर आहे, नक्कीच. आत्ता सुद्धा त्यांच्याशी संपर्क झालेला आहे, मी सुद्धा त्यांना फोनवर बोललेलो आहे. त्यांचं मत होतं की आम्ही उद्याच्याला मनोज दादांनाच इकडे घेऊन येऊ येऊ शकतो, परंतु ते धाराशिवला येणार आहेत, त्यांचं प्रचंड तिथं मोठी अशी सभा होणार आहे. मनोज दादांचं असं मत आलंय की आम्ही एक प्रतिनिधी पाठवतो प्राथमिक स्वरूपात, शासनाची बोलण्याचा प्रयत्न करतो व आपल्या मागण्या कशा लवकर पूर्ण होतील हे पाहून आपण पुढची दिशा ठरवणार आहोत.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
या ठिकाणी शासनाच्या वतीनं नायब तहसीलदार आदरणीय बदे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. माझं बदे साहेब आलेले आहेत शासनाचे प्रतिनिधी म्हणून तहसीलदार यांच्या वतीनं नायब तहसीलदार आदरणीय बदे साहेब या ठिकाणी उपोषणस्थळी आलेले आहेत. माझं शासनाला एकच विनंती आहे की गेले दोन दिवसापासून आमचे आदरणीय सरपंच आदरणीय पंडित बापू या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांची प्रकृती खालवल्याच्या नंतर देखील लगेच तहसीलदार साहेबांनी दखल घेऊन या ठिकाणी शासकीय यंत्रणा या ठिकाणी पाठवली होती, परंतु पंडित बापूंनी नकार दिलेला आहे या ठिकाणी उपचार घेण्यासाठी. त्यांच्या ज्या त्या तीन मागण्या प्रमुख आहेत त्यापैकी जी सगळ्यात महत्त्वाची मागणी म्हणजे आदरणीय मनोजदादांचा फोटो प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये ला लावण्यात यावा, कारण तर ती मागणी अतिशय रास्त असून आदरणीय मनोजदादांच्या मार्गदर्शनाखाली करोडो मराठा समाज हा कुणबीमध्ये आता जाऊन ओबीसी मधून आरक्षण घेणार आहे. त्यामुळं मराठ्यांसाठी दैवत असणाऱ्या मनोजदादांचा फोटो हा देवघरात मराठी पूजणार आहेत. त्या अनुषंगानं प्रत्येक मराठा समाजातील प्रत्येक समाजातील घटकाची एक अशी मागणी आहे की बाबा मनोजदादांचा फोटो प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये लागावा आणि ती मागणी घेऊन आमचे मार्गदर्शक आदरणीय पंडित पंडित बापू या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत.
त्यानंतर दुसरी जी मागणी आहे की व्हॅलिडिटी संदर्भात आतापर्यंत साहेब व्हॅलिडिटी संदर्भात आपण सोलापूरला देखील शिष्टमंडळ घेऊन गेलो. प्रत्येक वेळेस सोलापुरातून काही अधिकारी आहेत, मागच्या वेळेस आम्ही त्यांचे नाव देखील आपल्याला सांगितले होते की ते दोन चार जे अधिकारी आहेत ते मुद्दाम होऊन मराठा समाजाच्या व्हॅलिडिटीला अडचण आणतायत असं आम्ही तुमच्या निदर्शनाशी आधी देखील आणून दिलेलं आहे. निवेदनाच्या माध्यमात देखील तुम्हाला या या अगोदर सांगितलेलं आहे. तर आमची हे जे काय अधिकारी आहेत, जे दोन चार नाव आम्ही तुम्हाला मागच्या वेळेस सांगितले होते, त्या अधिकाऱ्यांना खरंच एक बैठक घेऊन त्यांना तात्काळ हे जे काय सगळे प्रलंबित जे काय आमचे त्या ठिकाणी जे दाखले ते लवकरात लवकर सोडून त्याची व्हॅलिडिटी लवकरात लवकर सोडावी यासाठी तुम्ही तुमच्या माध्यमातून, कारण बार्शी तहसीलनं आतापर्यंत मराठा समाजाला प्रत्येक वेळेस व्यवस्थित असं मार्गदर्शन केलेलं आहे. ते माझी ती एक मागणी. आणि तिसरी मागणी म्हणजे की आपले जे आता बारा गावं जे बार्शी तालुक्यातील आहेत ते बारा गावांचा समावेश, कारण पाच जिल्ह्याचा जे जी आर निघाला त्याच्यामध्ये फक्त पाच जिल्ह्यांचा सम समावेश आहे, बार्शी शहर आणि सोलापूर जिल्ह्याचा त्यात नाहीये. तर सोलापूर जिल्ह्यातले टोटल अठ्ठावन्न गाव आहेत साहेब. त्या अठ्ठावन्न गावातील करोडो समाज हे कुणबीमध्ये जाऊ शकतो. तर शासन दरबारी आपण ती मागणी आमची मांडावी आणि तोपर्यंत हे उपोषण सुटणार नाही. त्यामुळे तुम्ही शासन दरबारी लवकरात लवकर ह्याची अंमलबजावणी कशी करता येईल यासाठी तुम्ही प्रयत्न करावे अशी मी मागणी करतो.
जय भवानी, एक मराठा,
जय शिवाजी, लाख मराठा,
अ, साहेब, आपण अ, सकाळी देखील उपोषणस्थळी भेट दिली होती आणि आता देखील आलेला आहात. तर या ज्या उपोषणातील मागण्या आहेत तर त्या संदर्भामध्ये आपलं काही वरिष्ठांशी अ, कार्यालयामध्ये काही बोलणं झालेलं आहे का किंवा आपली अ, भूमिका पुढची काय असेल?
ज्या शासन स्तरावरच्या मागण्या आहेत त्याबाबत वरिष्ठ कार्यालयात कळवण्यात आलेलंच आहे. आणि सकाळी जे दोन नंबरची मागणी आहे, जात पडताळणी कार्यालयाकडून जी अडवणूक केली जाते थोडक्यात, त्या संदर्भात आमचे तहसीलदार साहेब सकाळी तिथल्या अधिकाऱ्यांशी सविस्तर बोललेले आहे आणि लवकरात लवकर हे उपोषण कसं सुटेल यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहे. उद्या काय यांचं शिष्टमंडळ येणार आहे असं समजतंय, त्यांच्याशी साहेबांशी चर्चा करून उपोषण सोडण्याची दक्षता घेत आहोत.
एक मराठा, जय भवानी, अरे तुमचं आमचं नातं काय?
लाख मराठा, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवराय,
मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
हम तुम्हारे साथ हैं, लाख मराठा.
एक मराठा.
ओके का करा.
जाऊ नका, व्हिडिओ चालू चालू.
महेश बोल की.